काय गर्दी आहे ना?
हो ना. थांबा, मी हिला बसवते हा.
हा, बस लवकर.
ये.
महिनाभर जाईल ना तुझा हे?
हो ना.
थांब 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 थांब, हे घेतो. मला पहिले हे घे.
आता काही ऑर्डर करू नको हं. आपण नंतर बघू.
काय गं आई?
एवढं बिल? 10 वर्षांपूर्वी 500 रुपयात अख्खी ट्रॉली भरायची आणि आता 5000 रुपयात फक्त चारच वस्तू.
तेच ना, काय दिवस आणलेत या सत्ताधाऱ्यांनी. महागाई दूर होणार म्हणून सत्तेवर आले होते ना हे. आश्वासनांच्या नावावर काय दिलं यांनी? ही नुसती गाजरं.
महागाईमुळे सर्वसामान्य झालाय बेजार. तुतारीच्या साथीने देऊ परिपूर्ण आधार. आता हीच संधी आहे, पक्क करूया. तुतारीच्या साथीने उज्ज्वल भविष्याचा निर्धार करूया. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, Sharadchandra Pawar.